नमस्कार सर, हे मी तुमचं कोऽहम ते सोहम हे पुस्तक वाचलं. याच्यामधून खूप चांगले इन्साईट मिळाले सर. पहिली उत्तम गोष्ट तर की मी लाईफमध्ये म्हणजे शाळेनंतर कुठलंच पुस्तक वाचलं नव्हतं आजपर्यंत, पण हे पुस्तक मला वाचावंसं वाटलं कारण मला ह्या टॉपिकची आधीपासून आवडच होती. याच्या आधी मी ऑलरेडी तुमच्याशी 2-3 वेळा या गोष्टीबद्दल डिस्कस केलेलं आहे. सो मला ह्या टॉपिकबद्दल इंटरेस्ट होताच. सो मी हे वाचायला घेतलं सर आणि काय माहीत नाही, वाचायला घेतल्यावर माझी ॲटोमॅटिक एनर्जी बदलायला लागली आणि बऱ्याच गोष्टी अनफोल्ड व्हायला लागल्या लाईफमध्ये. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे इवन आहे ना सर, फ्रँकली म्हणजे मला आहे ना इस्त्रीचे कपडे घालायला खूप आवडतात. तर ते कपडे घालायला लागलो ना की मला ऑफिसमध्येच बसून असतो, त्यामुळं मला असं वाटतं की एक लगेच कशाला धुवायला टाकायची, इस्त्री खराब होते आणि हे ते, तर ॲटलिस्ट 2 दिवस तरी त्याला यूज केलं पाहिजे, अशी माझी ॲटिट्यूड होता आधी. पण काय माहिती तर तो ॲटिट्यूड माझा बदलला आहे. मी एका दिवशी आता एकच कपडे घालतो what ever, मग ते इस्त्रीचे असू देत किंवा कसे पण, तर ते एक माझ्यामध्ये खूप ड्रास्टिक चेंज झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, हे पुस्तक मी जेव्हा वाचायला लागलो आणि मी गेले 3 ते 4 वर्ष म्हणजे तुम्ही सांगितल्यापासून मी त्याच शोधात होतो की काय आहे मग तत्व तत्व तत्व. तुम्ही आत्तापर्यंत जेवढ्या वेळा बोलायला लागलात, म्हणजे कधी पण तुमचं कोणतंही लेक्चर असू दे, तर त्या प्रत्येक गोष्टींमध्ये तुमचं तत्व हा मुद्दा असतोच. तर ते मला तेव्हापासून इंटरेस्ट असा झाला की त्या गोष्टीला आपल्याला शोधणं किंवा त्या गोष्टीपर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे असं मला तेव्हा वाटायला लागलं. आणि मला इंटरेस्ट होता की त्या गोष्टीपर्यंत मला जायचं आहे किंवा मला त्या गोष्टीला ॲक्सेस करायचं आहे, ही माझी खूप इच्छा होती. सो मी आत्तापर्यंत बरंच प्रॅक्टिस केलं, पण मे बी मी त्या गोष्टी ॲक्सेस करू शकत होतो, पण मला हे माहीत नव्हतं की मी ते ॲक्सेस करतोय किंवा त्या गोष्टीपर्यंत, त्या तत्वापर्यंत मी पोचलोय, याची क्लिअरिटीज मला नव्हती. पण हे जेव्हा मी पुस्तक वाचलं आणि जेव्हा तुमचा तो 7वा की 8वा टॉपिक आहे कोऽहम ते सोहम, जेव्हा तुम्हाला पण त्याची जाणीव झाली, तर ते जेव्हा टॉपिक वाचताना तुम्ही त्याच्यात थोडंसं प्रॅक्टिकल सांगितलं, तेव्हा मी ते करून बघितलं, तर तेव्हा मला तत्वाशी त्या जाणीव झाली सर. आणि तेव्हा एक शिफ्ट म्हणजे माझ्यामध्ये एक जाणवला मला की त्या तत्वामध्ये किंवा त्या स्टेजला मी जेव्हा गेलो तेव्हा मला बाकीचं काहीच ॲटोमॅटिक आठवण असं झालं. तर तो आनंद, तो फ्लो, तो तरंगच वेगळा होता सर. त्याच्यामध्ये काय काढण्यासारखं किंवा काय घालण्यासारखं असं मला काही दिसलंच नाही, किंवा त्याच्यात एक गोडवाच वेगळा होता. म्हणजे त्या तत्वाबरोबरच राहावं असं मला कुठंतरी फील होत होतं सारखं.
आणि बराच वेळ मी ती प्रॅक्टिस करू शकलो. त्याच्यामुळं मला अजून रिलॅक्स झाली बॉडी माझी आणि खूप मजा आली सर. म्हणजे मी त्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स हा शब्दात नाही सांगू शकत. तर त्याच्यामध्ये म्हणजे काहीच आठवत नव्हतं मला त्या गोष्टीला मी पोचल्यानंतर. सो मला त्याची जाणीव झाली की कुठंतरी मी त्या तत्वाला ॲक्सेस करू शकलो आणि त्या तत्वालाच तुम्ही हे आजपर्यंत एक्सप्लेन करत आलात, तर त्या गोष्टीपर्यंत पोचलो याची मला अनुभूती सर फक्त या तुमच्या कोऽहम ते सोहम या पुस्तकामुळं झालेली आहे. आणि मी कधीच असं पुस्तक वाचण्याचा इंटरेस्ट घेतला नव्हता किंवा कधीच असं कोणतं पुस्तक वाचलंही नव्हतं. पण मला आता आपले तुमचे समृद्धीचा साक्षात्कार हे तिन्ही पुस्तक वाचण्याचा पण इंटरेस्ट झालेला आहे. सो ते पण मला वाचायचं आहे. आणि हे पुस्तक मी घेण्याचा माझा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता, कारण माझे सेशन पण सगळे शेवट शेवटचे ऑनलाईनच झाले होते, त्यामुळं मी जस्ट सगळ्यांचं फीडबॅक बघत होतो. तर सर मी 2 वेळा कोल्हापूरला पण आलेलो, पण काही कामामुळं ते विसरून गेलं माझ्याकडून तुमच्याकडनं घ्यायचं. पण शेवटी मग मी दाजीबा यांना फोन करून कनेक्ट केलं, त्यांनी मला ते पुस्तक दिलं आणि त्याच आणल्या आणल्या मी 2 ते 3 दिवसात हे पुस्तक पहिल्यांदा एकदा वाचून काढलं आणि मला परत अनुभूती झाली की बाबा हे एकदा परत आपण वाचूया. तर मी आता हे परत एकदा वाचतोय आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत सर की ह्याच्यामुळे आहे ना माझी कामं उलगडत चाललेले, म्हणजे सुरळीत होत आहेत किंवा कुठंतरी ट्रॅकवरती येतो, एक वेगळीच एनर्जी, एक वेगळंच फ्लो ह्या पुस्तकामध्ये आहे असं मला वाटतंय. कारण हे जे पुस्तक आपल्या बरोबर जरी असलं ना तरी आपली बरीच कामं मार्गी लागतील किंवा बऱ्याच एनर्जी लेवलला पण तुम्ही एकदम शिफ्ट मला हा जाणवला ह्या पुस्तकामुळे. त्यामुळं मी आता ठरवलं की माझ्या 2-3 लोकांना तरी ॲटलिस्ट मी हे गिफ्ट करेन पुस्तक. सो खूप छान वाटलं सर, thank you so.